हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मुलाची शाळा चालू झालेली आहे आणि त्याच्यासाठी मला युनिफॉर्म घ्यायचा होता. युनिफॉर्म म्हणजे स्पोर्ट्सचा जो पॅन्ट असते ना शाळेच्या, तर ती मला हवी होती. तर ती घ्यायला आम्ही निघालो आहोत शाळेमध्ये. तर शाळेमध्ये काही शूट करता आलेलं नाही आहे, तर मी दाखवणार आहेच तुम्हाला की मी नक्की कुठे गेले आहे पुढे. तर दोन दिवस व्हिडिओ येण्यासाठी उशीर झालेला आहे, कारण की माझं नेट नेटवर्क प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे व्हिडिओ अपलोड होऊ शकत नव्हता. तर शाळेमधून निघाल्यानंतर आम्ही आलो आहोत डीमार्टमध्ये. तर डी डीमार्टमध्ये थोडीफार शॉपिंग केलेली आहे आणि मग त्याच्यानंतर आम्ही आलो आहोत घरी. आणि घरी आल्यानंतर थोडंसं फ्रेश झालो, चहा वगैरे घेतला आणि मग संध्याकाळीचा पण एक प्रोग्राम होता आम्हाला. आता पुन्हा एकदा हा आहे गाणं आणि बांगड्यांचा कार्यक्रम, तर त्यासाठी आम्ही आलो होतो. तर बघा किती सुंदर सजावट केली आहे कार्यक्रमासाठी. मग त्यानंतर आले होते बांगड्या भरण्यासाठी तिथे. तर कोणत्या बांगड्या घ्याव्यात हे कळत नव्हतं. तर ह्या येल्लो आणि रेड कलरच्या बांगड्यासुद्धा मला घ्यायच्या होत्या, पण त्या वेल्वेटमध्ये आहेत, माझ्याकडं भरपूर आहेत वेल्वेटमधल्या बांगड्या. तर म्हटलं जाऊ दे, चला आता आपण काचेच्याच बांगड्या भरवून घ्याव्यात. खरं तर मी अशा भरून घेत नाही बांगड्या, डायरेक्ट पॅक करून घेत असते, पण म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूयात कशा वाटतात या काचेच्या बांगड्या बघा. त्यानंतर तिथून आल्यानंतर हे पहा, हे कानातलं मागच्या व्लॉगमध्ये मी दाखवलं होतं ते मी वेअर केलं आहे आणि साडी घातली होती. तर मला सांगा कशी वाटते आहे ते. आणि मग त्याच्यानंतर माझं एवढं डोकं दुखलं ना आल्यानंतर, एवढं डोकं जड आणि थांबायलाच तयार नव्हतं. तर गुरुवार असल्यामुळं कदाचित मला उपवास होता आणि त्यामुळे कदाचित दुखलं असेल डोकं ॲसिडिटीमुळे असं वाटतं. तर त्यानंतर आल्यानंतर मी काही कपडे फक्त चेंज केले, काही न करता झोपून गेले. आणि मग सकाळी थोडा उशीर झाला त्यामुळे उठायला. आणि मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही भाजी करते आहे मी दोडक्याची. तर काही एकदम वेगळी वगैरे काही करत नाही, आपली नॉर्मलच जशी आपण करतो रस्सा दोडक्याची भाजी तशी मी करत आहे. तर खोबरं, लसूण, आलं आणि आपलं शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर थोडी आणि आपले सगळे पद मसाल्यांचे मसाले हे सगळे मी त्यामध्ये वाटून घातलेले आहेत. आणि हे पहा असे दोडक्याचे काप करून त्यामध्ये मसाला भरलेला आहे. तर भाजी फोडणीला टाकण्या आधी मी हे मिरच्या तळून घेतलेल्या आहेत खाण्यासाठी. कमी तिखट असतात या मिरच्या, तुम्हाला माहितीच असेल. तर त्या मिरच्या घेतल्या आहेत आणि मग त्यानंतर मी भाजीला फोडणी दिलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे मी आणि मग त्याला उकळी येऊन देणार आहे. आता ही छान भाजी तयार होणार आहे. उकळी आल्यानंतर आपण त्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि मग भाजी शिजवून घेणार आहोत. आता यानंतर मग पुढचा मी संध्याकाळचं शूट केलेलं आहे. तर संध्याकाळी दळण करायला घेतलं होतं गव्हाचं, तर ते मी तुम्हाला दाखवते आहे. तर ही गिरण आहे आणि याविषयीसुद्धा तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मला कमेंट करा, मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर डीमार्टमधून मी हे containers घेतले होते. हे मला हवे होते कुरड्या आणि पापड्या ठेवण्यासाठी. तर हे पहा, हा जो गोल कंटेनर आहे हा एकशे एकोणतीस रुपयाला घेतलेला आहे. हा डिशवॉशर फ्री आहे आणि मायक्रो ओव्हन फ्रीसुद्धा आहे आणि एअरपॅक एअरटाईट आहे. आणि हे दुसरे दोन जे कंटेनर आहेत ग्रे कलरचे, हे सुद्धा अगदी मजबूत आहेत, याचे हँडल्स वगैरे मजबूत आहेत. हे मला स्क्वेअरवाले कंटेनर मिळालेले आहेत एकशे एकोणऐंशी रुपयामध्ये. ॲक्च्युली ह्याची प्राईस जास्त असतात, जवळजवळ चारशेच्या आसपास. तर हे तिथे कमी रेटमध्ये मिळत होते मला, तर ते मी घेतले. फूड ठेवण्यासाठी हे अगदी योग्य आहेत. हे जे मी आहे हे सहा पॅकेट घेतलं होतं लोणच्याचं. तर वेगवेगळ्या प्रकारची लोणचे आहेत त्याच्यामध्ये. आणि हे कंटेनर तुम्ही म्हणताल की प्लास्टिक बंद करणार आहे, ॲल्युमिनियम आणि प्लास्टिक, तर हे फूडसाठी चांगलं आहे. पदार्थ कोणतेही ठेवू शकतो आपण त्यामध्ये. आणि ही स्कूल बॅग घेतलेली आहे.
ही सुद्धा अगदी रिजनेबल रेटमध्ये मला मिळालेली आहे, तर तुम्ही घेऊ शकता ही हवी असेल तर. ह्याचे कप्पेसुद्धा जास्ती आहेत, भरपूर आहेत आणि बॅग एकदम मजबूत आहे, क्वालिटी पण चांगली आहे. तेही मुलासाठी घेतली होती. या बॅगच्या खालच्या साईडला असे थोडेसे स्टँड आहेत छोटे, त्यामुळे बॅग खालून घासली जात नाही. आणि मग याच्यामध्ये अशी ही बॅग आहे ही की जेणेकरून पावसामध्ये बॅग भिजणार नाही. अशी कॅप सारखी घालायची म्हणजे मग बॅग ओली होत नाही, भिजणार नाही. आणि त्यानंतर हे आहे आपले सॅनिटरी पॅड, तर हे मी यूज करते. एन यू ए न्यू नुवा पॅड्स आहेत, तीस पॅड्स आहेत एका पॅकेटमध्ये. आणि याच्यामध्ये double X L, X L, double X L plus असे वेगवेगळे साईज पण अवेलेबल आहेत आणि हंड्रेड पर्सेंट टॉक्सिक फ्री आहेत. तर याविषयी तुम्हाला डिटेल्स माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी त्यावरती व्हिडिओ बनवण्या बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि हे कंटेनर मी स्वच्छ घासून वाळवून घेतले आहेत आणि मग त्याच्यामध्ये हे कुरडया वगैरे ठेव ठेवत आहे. तर शंभर कुरडया एकदम आरामात बसल्या आहेत या कंटेनर्समध्ये. हे पहा, आता व्यवस्थित बसल्या सगळ्या. आणि ह्याचं पॅक पण व्यवस्थित झालेले आहेत, झाकण लावल्यानंतर एकदम व्यवस्थित बसले आहेत बघा. आणि आपल्या ज्या पापड्या असतात त्यासुद्धा मी ह्या दुसऱ्या कंटेनरमध्ये भरून ठेवणार आहे. तर ह्या एक किलोच्या पापड्या आहेत, तर या पण ह्याच्यामध्ये बसलेल्या आहेत, पण थोड्याशा काहीतरी सात आठ पा पापड्या फक्त उरलेल्या आहेत. तर त्या मी पहिल्या वापरून घेईल बॅगेमधल्या आधी आणि मग कंटेनरमधल्या यूज करेल. हे पहा, हे एवढ्या उरलेल्या आहेत. आणि त्यानंतर जे पाच प्रकारचे पापड आपण घेतले होते मी, तर ते सुद्धा मी त्या गोल कंटेनरमध्ये ठेवणार आहे. पण पापड खूप मोठे मोठे असल्यामुळं त्यामध्ये काही पूर्ण बसले नाही ते. हे पहा, हे तर मी जेवढे बसवता येतील तेवढे बसवले आहेत आणि बॅगमध्ये तेवढे उरलेले आहेत पापड.
हे पहा, एवढे पापड बसलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा असे कंटेनर आणू शकता डीमार्टमधून. आत्ता तरी सध्या ह्याची प्राईस कमी आहे, तर तुम्ही घेऊन येऊ शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत सगळ्यांना बाय.